मंडळी, जय जवान जय किसान. एक काळ गाजवला होता, बैल मैदानात आला तसा बैल जास्त बंदीतच अं, पळाला आणि काळ गाजवला होता बैलानं, बैल मैदानात आला तरी लोक गाड्या झुपायला भेट होती.
हा.
असा आणेवाडीकरांचा पक्षा. आम्ही शेजारच्याच भागातला असल्यामुळे बैलाचं लय नाव होतं आणि अजूनही बैल पळतोय. अं, आज आपल्या बरोबर मालक आहेत पक्षाचं आणि बैलाचं शेपूट नसल्यामुळे सगळीकडे प्रसिद्ध बैल. तर अं, या पक्षा बैलाची माहिती आपण आज मालकांकडून जाणून घेणार आहोत. अं, दादा नमस्ते.
नमस्ते.
काय सांगचाल पक्षाबद्दल किंवा सुरुवात कुठून घेतला होता किंवा काय?
पक्षाबद्दल सांगायचं तेवढं कमीच आहे. हा बैल हा आपण दोन हजार अठरा साली रमेश ड्रायव्हर शिरायचे यांच्याकडून घेतलेला. घेतला त्यावेळेला बैल दोन दाती होता आणि बैलाचा बराचसा काय बंदीत गेला, बिनजोडमध्येच बैलाचा बराचसा काय गेला. त्यातून बंदीमध्ये जी तीन फेऱ्याची मैदान व्हायची त्यात हमखास बैल कायम फायनलला असायचा. म्हणजे त्यावेळेला तीन फेऱ्याला बैल कायम पळायचा आणि त्याला पहिल्यापासून आवड अशी की तीन फेऱ्याला जास्त पळायची आवड. बिनजोड पण त्याच्या बऱ्याचशा आणि बैल उजव्या खांदी पब्लिकनं फिट कायम बैल उजव्या खांद्यानं पळायचा.
किती फायनल बंदीत झाली असतील तरी त्याची?
त्याच्या बंदीतल्या कमीत कमी त्या पहिले एक पंचवीस एक फायनल असतील. आणि ज्या दिवशी मैदानांची बंदी उठली त्या दिवशी सुद्धा बैलानं एक नंबर केलं होतं माळशिरस मध्ये.
हा.
ज्या दिवशी बंदी उठली त्या दिवसापासून सलग परत त्यांना अकरा एक नंबर केले. म्हणजे सुरुवातीला स्टार्टिंगला मैदान चालू झाले झाले आणि त्यानंतर बैलाचं गेल्या वर्षी दत्त जयंतीच्या मैदानाला वडकीला बैलाला थोडासा पायाचा प्रॉब्लेम झाला, ठोकरला बैल. त्यात बैलाचा पूर्ण एक वर्ष गेल्या वर्षीचं पूर्ण सीझन बसून गेला बैलाचा. बैल परत आता थोडासा रुटीनवर यायला लागला.
आता परत गटबीट काढतोय मैदानात.
आता बैल गट गट वगैरे काढतोय. आणि महत्वाचं म्हणजे बैल शहाणा आहे. बैल उजव्या खांद्यानं वासर वगैरे घेऊन पाहायला म्हणजे त्याचं एकदम शहाणा. त्यानं बरीचशी बैल घडवली आणि त्याच्याबरोबर जी बैल घडली ती बैल आता डबल डबल हिंद केसरी महाराष्ट्र केसरी झाली. अशी बैल.
थोडासा त्याचा बॅड लक म्हणायचं, एक तर बंदी आणि
हा, बंदीत गेला पहिला काय फक्त एक वर्ष गावला. त्या वर्षात त्यानं बरंचसं नाव आपलं केलं. कमीत कमी एका वर्षात त्याची का नाही चालू झालं त्या वर्षी बैलाची एक पंचवीस ते तीस फायनल आहे ती. आणि त्यानंतर परत सगळे पाठीमागचं वर्ष पूर्ण बसून गेलं बैलाचं.
आठवणीतलं एखादं फायनल सांगा.
त्याच्या आठवणीतली बरीचशी फायनल आहेत, पण तसं त्यातलं त्यात जर सांगायचं गेलं किंवा म्हणायचं गेलं तर त्याचं नांदवळचं मैदानचं एक नंबरचं किंवा सुरुलचं एक नंबर, असे दोन तीन मैदान आपल्या भागातली पण बरेचसे केले बैलांना.
बैलगाडी क्षेत्रामध्ये नुसता बैल पळून चालत नाही, ड्रायव्हरचंही तेवढंच हातचलाकी लागती, कमाल लागती. वय झालंय परंतु अजून कसलीही गाडी असू द्या ती गाडी बसवणारच असं राहुल ड्रायव्हर मर्डेकर. अं, नमस्ते ड्रायव्हर.
नमस्कार.
काय आज पक्षाची तुम्हीच गाडी हाणताय ना?
नाही, मी मी आता आज नाही आणणार.
आज नाही पण पहिलं हाणायचा.
पहिलं मीच आणणार.
बैलाविषयी काय सांगताल, कसा बैल आहे?
बैल काय एक नंबरच पळतो. बैलाचा काय विषय, उजवा खांद खट.
हा.
एखादा मैदानातला पळ जुना
जुना तसा बराचसाच बैल म्हणजे पुष्यगाव असू द्या, तुमचं अं, ही सासवड असू द्या, बऱ्याचशाच ठिकाणी बैल असा गाडी बांधून काय काय पळावलं सेमीला कंटिन्यू
कंटिन्यू बैलाला बैल वाढच पाहणार.
वाढ वाढच.
हा कसं शेपूट नसल्यामुळे बैलाला एक ओळख आहे वेगळी.
बैलाचं शेपटाचं जर सांगायला गेलं ना तर बैल असा दावणीवर सोडला ना शेपट होतं त्यावेळेस, कायम बैल सोडला कीच बैल गोंडा टाकून चालायचा. म्हणजे त्याची खासियतच होती, कधी बैल शेपूट खाली ठेवून चाललाच नाही. आणि त्याचं नशीब असं की बैल अशी शेजारी शेजारी मोठ्या आपल्या अवताची बैल बांधलेली होती आणि हा बैल बसलेला, हा बसताना आडवा बसला आणि त्यावरती दुसऱ्या मोठ्या बैलानं पाय दिला आणि त्यात तो उठल्यामुळे त्याचं शेपूट गेलं. पण अजून सुद्धा बैल चालताना हा एवढे तरी शेपूट कायम वरती करूनच चालतो. बिसा बिसा एकदम ऍक्टिव्ह, कायम गोंडा सोडला कीच बैल गोंडा टाकायचा.
गोंडा कायम टाकून.
तेवढा आता एक अपघात झाला, त्यानंतर परत बैलाला हे लागलं पायाला, ते दोन तीन अपघातात बैलाचं थोडस थांबणं पळणं थांबणं पळणं असं झालं, त्यामुळे बैल थोडासा थांबला. म्हणजे हा ते मार्क अग्रेसिव्हपणा इतका आहे त्याच्यात की तो फक्त माझ्या व्यतिरिक्त बाकी कोणालाच बैल जवळ येऊन देत नाही.
आणि राग पण लय मारका बैल म्हणजे.
मी आता इथं उभा आहे तोपर्यंत शांत, मी इथनं साईडला गेलो की बाकीच्यांना मारायला सुरुवात करतो.
आणि वय किती असेल आता साधारण?
तरी साधारण त्याचं असेल की आठ सात ते आठ वर्ष चालू असेल बैलाला.
म्हणजे अजून बैलाचा पळण्याचा उमेद आहे, बैल अजून बी काय
उमेद आहे अजून बैल अजून पळू शकतो. फक्त विषय काय झालेला आहे, आता बैल मागचं वर्ष जे बसून काढल्यामुळे बैलाचं आता अजून पैर पाहिजे जे पाहिजे त्याला त्या पद्धतीचं होत नाही. बैल आता आपण पळवायला सुरुवात केला, एक तीन चार मैदान झाला आपण बैल बाहेर काढला, पण बैल बाहेर काढल्यापासून बैल गट काढतोयच असा विषय. ते ज्या दिवशी त्या बैलाला बैल लागेल, आता जशी आमच्या पाठीमागच्या काळात कन्हैयाची पक्षाची गाडी पाहायची किंवा मल्हारची पक्षाची गाडीने जास्त काळ गाजवला, परत कराडचं रायफल पक्ष, म्हणजे हा बैल सगळ्या टोटल मोठ्या पायऱ्यावर बैल पाहायला आहे. दादांची बॅटरी असेल किंवा चोळ्या ड्रायव्हरांचा बादल बरोबर तर माळशिरसला जाऊन ह्याला तुळजापूरला जाऊन फायनल केले बैलानं. तिथून आदल्या दिवशी बैलानं जाऊन तिथं तुळजापूरमध्ये फायनल केलं. म्हणजे ज्याला बैल लागेल त्या पद्धतीने बैल पाहायला आहे. किती लांब गेला तरी बैल नाव ठेवत होता आमचं. इकडे तुळजापूर पुणे भाग तर त्यानं बऱ्यापैकी धुतला, परत इकडे पाक वायवा बेवा त्या पद्धत त्या भागाला सुद्धा बैल भरोसा राहिला.
बिनजोड किती झाले असतील?
बिनजोड त्याचं सांगता पण येणार नाही, पण कमीत कमी माझ्या अंदाजे पन्नास तर बिनजोड तर हरला ना पन्नास.
मुंबईला पण झाल्यात ना?
मुंबईत नाही बैल पाहायला, मुंबईत एक ते दोन मैदान पाहायला, पण तिथं काय नियोजन व्यवस्थित नाही झालं. मुंबईला आपला बैल पाहायला नाही, घाटावरती कंटिन्यू बैल पळत होता.
इकडं घाटा एवढ्या बिनजोड झाल्या.
त्याचं दुसऱ्या वयापासून आणल्यापासून बैलांना गुजरवाडीला जी सुरुवात केली, जास्त करून बैलाच्या गुजरवाडी आणि सासवड फाटी ह्या दोन फाट्यांना जास्त नाव आणि तिथंच जास्त बिनजोड झाल्या बैलाच्या. त्या फाट्यांना बैल कधी बिनगुलालाचा माघारी आलाच नाही दोन्ही फाट्यांना.
बैलानं काळा गाजवला होता ना, अजूनही गाजवतोय असा पक्ष्या. कायम मैदानात आला की शेपटाचा गोंडा वरती, असा आणेवाडीकरांचा आणि पिंपोडकरांचा पक्ष्या.